खापर्डे, राजन खापर्डे, राजन खापर्डे, राजन खापर्डे.
या ठिकाणी बघा, उप उपकार्यकारी अभियंता राजन साहेब खापर्डे या ठिकाणी नांदूर मधमेश्वर कालवा प्रकल्प आणि आपलं ऑफिस आहे एन एम सी या ठिकाणी वैजापूर या आलेले. यांनी या ठिकाणी पत्रव्यवहार पूर्वीच या ठिकाणी केलेला होता पाणी मागण्यासाठी. यांनी छत्रपती संभाजीनगर कार्यालयाला केला. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजी नगर कार्यालयाने यांनी एक चारला केला, त्यांनी अठरा चारला तिकडे पत्रव्यवहार केला. त्यानंतर त्यांनी दोन पाचला या ठिकाणी असं कळवलं की आमच्याकडे पाणी शिल्लक नसल्यामुळे तुम्हाला जास्त पाणी नसल्या तुमच्या त्याच्यामुळे आम्ही पाणी देऊ शकत नाही. आतापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाच टी एम सी, बरोबर साहेब, पाच टी एम सी पाणी प्राप्त झालं ना त्यांच्याकडून. पाच टी एम सी पाणी साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे पाच टी एम सी पाणी प्राप्त झालं. उर्वरित आपल्याला एकूण या ठिकाणी वैजापूर, गंगापूर आणि कोपरगावचे काही पाच सात गावं एकूण या ठिकाणी पाणी आपल्याला दहा पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी पाणी या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकडून घेणं राहतं. पाचच टी एम सी पाणी आपल्याला मिळालं. यावर्षी साहेब जे मुकणी जे वरचे धरण आहे भाम भावली हे धरणं भरले होते ना, तो अहवाल असेल ना आपल्याकडे, ते भरलं किती टक्के भरले त्याचा अहवाल असेल ना साहेब. तर माझी अशी विनंती आहे तुम्हाला, ते धरणं किती टक्के भरले होते त्याचा अहवाल तुम्ही मागवा, म्हणजे आपल्याला ह्याविषयी भांडता येईल. ते जर आज म्हणू लागले का पाणी आम्हाला कमी आहे, तर मग जर तो जर अहवाल आपण मागितला, कोणता अहवाल, की ह्या वर्षीचा पर्जन्यमापन पर्जन्यमान किती झाला आणि त्या आधारे धरण किती टक्के आलं आणि मग आपल्याला किती टक्के पाणी त्यांच्याकडून भेटायला पाहिजे. मग पाच टी एम सी पाणी जर भेटलं असेल तर आपलं पाच पाच पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी पाणी त्यांच्याकडे अजून शिल्लक आहे आणि त्याच्यामधून आपण किती दोन टी एम सी मागतोय ना फक्त. मग दोन टी एम सी मध्ये आपल्या एवढ्या खेड्यांचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. जसा वैजापूरचा नारंगी सारंगी सोडण्याच्या ऐवजी ते काम चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी पाणी सोडलं, घायगावपर्यंत येईल आणि शहराची समस्या सुटेल. आणि हेच या ठिकाणी ही जर समस्या सुटली पाण्याची, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की आम्ही आता सकारात्मक चर्चा चालू आहे आणि तुमचा हा शब्द या ठिकाणी फार महत्त्वाचा आहे की सकारात्मक चर्चा चालू आहे. ही सकारात्मक चर्चेला तुमच्या प्रयत्नाला, आमच्या आंदोलनाच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश येवो आणि आपल्या पाण्याची समस्या सुटो. परंतु तुम्ही त्याला प्रयत्न करा, तुम्ही त्यांच्यावर दबाव तंत्र तयार करण्यासाठी असं एक पत्र तयार करा की तुमचे धरणं किती भरले आम्हाला याचा तत्काल अहवाल या ठिकाणी देण्यात यावा. तो अहवाल आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही तात्काळ त्याला भांडू शकता, आम्ही भांडू शकतो. धरण एवढं भरलं तर तुम्ही हा चुकीचा रिपोर्ट त्यांनी जो सादर केलेला आहे की आमचं पाणी या ठिकाणी शिल्लक नाही, हा हा रिपोर्ट आपण चुकीचा ठरू शकतो, बरोबर. एवढं करावं हीच विनंती आहे. बाकीचे प्रश्न आमचे बाकी आहे. आणि पाटाला पाणी येऊ सर त्या ठिकाणी तुम्ही विचारून घ्या उपोषण लागतं.
आम्हाला सवय साहेब चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस उपोषण करण्याची, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही पण मला असं वाटलं होतं
आमचा पाठपुरावा चालू आहे ताई. पाठपुरावा सुरू आहे आमचा. लवकरच सकारात्मक निर्णय होईल हीच आमची अपेक्षा आहे. आता त्यासाठी पाठपुरावा पण सुरू आहे. बिलकुल बिलकुल, आमची इच्छा आहे सगळ्यांना व्यवस्थित पिण्याचं पाणी मिळावं. होऊन जाईल. येऊ का साहेब मग?
हे पाणी कुठलं घालं साहेब आपण
हे आता अजून तर काही कल्पना नाही.
आणि आज पो पोहोचून जाईल आज.
हा,
आज पोहोचून
आज पोहोचलो.
एल बी सीचा
हां,
आता कुठलं घालं
एल बी सीचा
जवळच आहे का? पाच चार का पाच किलोमीटर बाकी आहे.
हा.
मग तिथून नाही, तिथून त्याचा पाईपलाईन केलेलीच आहे याची नगरपालिकेची तिथून पाणी.
म्हणजे प्याचा आपला जो हा ना नाही भारी केलं नगरपालिकेत पाईपलाईन केली.
हम्म.
हे काय आपला जो मुद्दा आहे साहेब तो याच्यात होता नाही हे बघ.
हो, बरोबर. हा.
पाणी प्रश्न होता तो पाणी.